श्री स्वामी समर्थ. आज बुधवार दहा जुलै दोन हजार चोवीस, आषाढ शुक्ल चतुर्थी. चंद्राचं भ्रमण सिंह राशीच्या मघा नक्षत्रामध्ये आहे. दैनिक राशी भविष्य पाहण्यासाठी माझं योगेश मुळे हे यूट्यूब चॅनल तुम्ही लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बघूयात बारा राशींचं राशी भविष्य. मेष रास. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग हिरवा आहे. मेष राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. भाग्यवृद्धिकारक आज चंद्राचं भ्रमण आहे, त्यामुळे आजचा दिवस तुमचा महत्त्वपूर्ण जाईल. भाग्यवृद्धिकारक आज चंद्राचं भ्रमण आहे, त्यामुळे आजचा दिवस तुमचा आनंदी आणि उत्साही जाईल. व्यवसायामध्ये आज तुम्ही नवीन योजना राबवू शकाल. आजचा दिवस हा सामाजिक प्रतिष्ठेच्या दृष्टीनं तुम्हाला अनुकूल जाणार आहे. वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. वृषभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. आज तुम्हाला मोठ्या जबाबदारीला सामोरं जावं लागेल, त्यामुळे आजचा दिवस तुमचा महत्त्वपूर्ण जाईल. आज केलेलं महत्त्वाचं काम, केलेला कामाचा पाठपुरावा हा येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला लाभ देणारा ठरू शकतो. सरकारी अधिकारी, उच्च पदस्थ अधिकारी, गृहिणी आणि विद्यार्थ्यांसाठी आजचा दिवस विशेष अनुकूल आहे. मिथुन रास. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पांढरा आहे. मिथुन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये स्पर्धा तीव्र होण्याचे संकेत देणार आहे. त्यामुळे आजचा दिवस तुम्ही सावधपणे व्यतीत करावा. प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय आज महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. सहकाऱ्यांशी आणि भावंडांशी मतभेद टाळावेत. कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कर्क राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि आर्थिक स्थिरता देणार आहे. आजचा दिवस हा अतिशय अनुकूलता दर्शवणार आहे, त्यामुळे आज तुम्ही महत्त्वाच्या कामांचा पाठपुरावा करावा. भुसार मालाचे व्यापारी, लोखंडाशी निगडीत व्यापार व्यवसाय करणारे मंडळी, कारखानदार आणि भागीदारी व्यावसायिकांसाठी आजचं ग्रहमान विशेष अनुकूल आहे. सिंहरास. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग लाल आहे. सिंह राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजना आज तुम्हाला राबवता येतील. महत्त्वपूर्ण आर्थिक निर्णयांचा तुम्हाला पाठपुरावा करता येईल. धार्मिक आणि सामाजिक कार्यामध्ये तुमचा सहभाग राहील. कन्या रास. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग हिरवा आहे. कन्या राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ करणारं ठरू शकतं, त्यामुळे आज सावधपणे निर्णय घ्यावेत. शेअर्स आणि कमोडिटी मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्या मंडळींसाठी आजचं ग्रहमान प्रतिकूल आहे, त्यामुळे आज तुम्ही गुंतवणूक करत असताना विशेष दक्षता बाळगावी. तुळरास. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग केशरी आहे. तुळ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणारं आणि तुम्हाला दूरच्या प्रवासाचे बेत आखण्यासाठी प्रवृत्त करणार आहे. आजचं ग्रहमान हे अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारं ठरू शकतं. शांत चित्तानं आणि स्थिर मनानं आज महत्त्वाचे निर्णय घ्यावेत. नवीन योजना राबवत असताना आज विशेष दक्षता बाळगावी.
वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. वृश्चिक राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला मोठे अधिकार देणार आहे. महत्त्वपूर्ण निर्णय तुमचे योग्य ठरतील. नवीन योजनांचा तुम्हाला पाठपुरावा करता येईल. कार्यक्षेत्रामध्ये आज मोठी वाढ संभवते. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग आकाशी आहे. धनुराशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला भाग्यवृद्धिकारक आहे. त्यामुळे आज तुम्ही महत्त्वाच्या कामांचा पाठपुरावा करावा. नवीन योजनांची आखणी करणं, अंमलबजावणी करणं यासारखी महत्त्वाची कामं आज तुम्ही करावीत. आजचं ग्रहमान हे अनेक अर्थानं तुम्हाला लाभ देणारं ठरेल. मकर रास. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग तपकिरी आहे. मकर राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुमच्या आरोग्याच्या तक्रारींमध्ये वाढ करणार आहे. ज्येष्ठ नागरिकांनी आज विशेष दक्षता बाळगावी. जुने आजार आज पुन्हा उद्भवण्याची शक्यता आहे. आज तुम्ही प्रवासामध्ये दक्षता बाळगावी. कार्यक्षेत्रामध्ये हा संमिश्र लाभ देणारं ग्रहमान आहे. खर्चाच्या प्रमाणात आज वाढ होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आज प्रसंग परिस्थितीचा अंदाज आल्याशिवाय महत्त्वाचे निर्णय घेऊ नयेत. कुंभरास. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग निळा आहे. कुंभ राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण तुम्हाला व्यावसायिक स्थिरता आणि कौटुंबिक सौख्य देणार आहे. त्यामुळे आज तुमच्या व्यवसायातल्या अडीअडचणी तुम्हाला सोडवता येतील. कुटुंबाला आज तुम्हाला आनंदी वेळ देता येईल. साडेसातीच्या कालखंडामध्ये आलेला आजचा अतिशय महत्त्वपूर्ण दिवस आहे. साडेसातीची तीव्रता कमी झाल्यानं तुम्ही आनंदी आणि उत्साही दिवस घालवू शकाल. मीनरास. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचा शुभ रंग पिवळा आहे. मीन राशीच्या व्यक्तींसाठी आजचं चंद्राचं मघा नक्षत्रामधील भ्रमण कार्यक्षेत्रामध्ये मोठी वाढ करणार आहे. नवीन योजना राबवत असताना मात्र आज दक्षता बाळगावी. आज खर्चाच्या प्रमाणामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे. कुठल्याही प्रलोभनांना तुम्ही बळी पडू नये. महत्त्वाचे निर्णय घेण्यासाठी वरिष्ठांशी चर्चा, सल्लामसलत करणं गरजेचं आहे.